फक्त आणि फक्त दहा हजार मतांनी, दहा हजार पाचशे साठ मतांनी अमोल धोंडीबा खताळ हे निवडून आलेले आहेत. म्हणजे ही निवडणुकीची फाईट ही फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी दिसत असली, कारण एकूण मतदान हे एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी त्यांना एवढी मतं मिळाली. आणि बाळासाहेब विखे पाटील, बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांना दहा हजार एक लाख एक हजार आठशे सव्वीस इतकी मतं मिळाली, म्हणजे दहा हजार पाचशे साठ मतांनी ते पडले. आता हे पडले आणि अमोल खताळ निवडून आले आणि हे खताळ आता मोठमोठ्या उड्या मारायला लागलेत, एक पहिली गोष्ट. आणि हे नेमकं चाळीस वर्ष हे हा काय प्रकार झाला आणि कशाने झाला हे कोणालाच माहीत नाही आहे. आणि येथे जेव्हा हे भाऊसाहेब थोरात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जेव्हा त्यांनी खताळ पाटलांचा पराभव एक हजार एक मतांनी केला होता, तेव्हा मी संगमनेर कॉलेजला शिकत होतो आणि आमचे म we Kaundinya sir त्यावेळेस प्रिन्सिपॉल होते. तर त्यावेळेस खताळ पाटलाच्या रंगारगल्ली मधील घरी घरी जाणे, त्याच्यानंतर धांदरफळ बुद्रुकला त्यांच्या घरी जाणे किंवा अकोले वेसमध्ये त्यावेळेस तिथं एक तहसील कार्यालय होतं, आता ते त्या काळामध्ये ते राहिलेलं नाही आहे. त्यानंतर नेहरू चौक असो किंवा दिल्ली गेट असो किंवा एस टी स्टँड या पद्धतीचं नव्हतं ते. घुलेवाडीला कारखाना काढला. तर या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडलेली हे अमोल खताळांचं एवढं याच्यामध्ये हे उमेदवार होते, पण यांना पुशअप करणारे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होते ते वसंतराव देशमुख. वसंतराव देशमुख आमच्या वेळेस होते आणि ते खरं सांगत होते. त्यांनी एक व्यवस्थित सांगितलं की हा जो संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना काढायचा हा अकोले आणि संगमनेर दोनमधून मिळवायचा होता, त्यामुळं त्याला संगमनेर भाग असं म्हटलं, संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना असं त्याचं नाव ठेवलं. कारण निव्वळ संगमनेर तालुक्याचा कारखाना असता तर जसा राहुरी सहकारी साखर कारखाना, त्याच्यानंतर इतर ज्या व्यक्तिगत नावाचे जे कारखाने होते तसे कारखाने काढण्याऐवजी यांनी संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना काढला. आणि हे वसंतराव थोरात देखील त्या काळामध्ये खताळाबरोबर आणि बी जे खताळ पाटील, भिकाजी जिजाबा खताळ पाटील यांच्याबरोबर हिंडत होते. आता बासष्टची जी निवडणूक निवडणूक झाली किंवा सदुसष्टची निवडणूक झाली तर त्यावेळेस सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये तेथेच रंगारगल्लीमध्येच राहणारे भास्करराव दुर्वे ॲडव्होकेट हे फार मोठे वकील होते आणि त्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबर हे त्यांची खून होती झोपडी आणि खताळ पाटील त्यांच्याबरोबर होते. तर चौसष्टला ते निवडून आले, भास्करराव दुर्वे पडले. तर हे बी जे खताळ पाटील हा ही व्यक्ती जी होती तर ही व्यक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. ते अगदी सर्वसामान्य माणसाला त्यांच्या पाठीवरून हात फिरवायचे, परत त्यांच्याशी बोलायचे. रंगार गल्लीमध्ये तेवढ्याशा त्यांचा जो वाडा होता त्यांच्या वाड्याचे तेव्हा पडवीत ते कायम बसलेले असायचे. तिथं कोणी जा, कधी जा, कोणालाही भेटा असं काही नव्हतं. आणि त्यानंतर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मंत्री झाले. सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरला जेव्हा जे मंत्री झाले तर ते विखे, बाळासाहेब विखे, खताळ आणि एकनाथराव जे आपले होते एक हे एकराव खताळ आणि एक एकनाथराव आपले विखे हे जरी असले आणि विखे त्यावेळेस वाड्यात राहत होते आणि तो वाडा लोणीमधला होता. तर हा जो प्रकार घडलेला आहे हा इथं अमोल खताळ किंवा एकंदरीत हे बाळासाहेब थोरात यांच्या पलीकडचं सांगितलं. आजचं आजकाल त्या बाळासाहेब थोरातावर एवढे प्रकारचे लोक हे करून राहील की बाळाभावाच्या बाळासाहेबांच्या पराभवाची पन्नास कारणं, बाळासाहेब थोरातांचे कार्यकर्तेच व्यवस्थित नव्हते, त्यांनी आमदारच ठेवलं, ते लोकांना कार्यकर्त्यांना आपल्या मतदारसंघ घरी बोलून दम देत होते किंवा त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे तेच पैसे खात होते आणि कामं केले नाही. साकूर भाग किंवा एक तळेगाव भाग येथे देखील त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला नाही, रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही. ते काय मुंबईलाच राहायचे, ते मतदारसंघावर त्यांचं लक्ष नव्हतं. आता यामध्ये हे असं कारण शेवटी काय असतं, नियमाप्रमाणे विजयाचा ज्याचा विजय होतो त्याचा झेंडा घेऊन पाळणारे अधिक लोक आहेत, कारण तो तसा नियमच आहे, तो ज जगाचा नियम आहे, कारण पराभूतच्या मागं कोणी राहत नाही. तर बाळासाहेब थोरातांचं थोडं चुकलंही असेल कदाचित, किंवा एक त्यांचा आत्मविश्वास झाला चला. त्यांची सगळ्यात मोठी चूक होती की एक आपले जे मेवणे आहेत की त्यावेळेस हे जे तांबे, सुधीर तांबे, तर हे सुधीर तांबे ज्यावेळेस मी तिकडं पुण्याला गेलो होतो त्यावेळेस ही परिस्थिती, हे ससून हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस काम करत होते, म्हणजे शिकवावं डॉक्टर म्हणजे. आणि त्यावेळेस डॉक्टर साने हे त्यांच्या एक सर होते त्यांचे शिकवायला, डॉक्टर साने त्यांना माहिती आहे. आणि त्यांनी आमचा एक पेशंट होता त्याच्यावर उपचार केले, मी तिथं हजर होतो त्या काळामध्ये. तर बाळासाहेब थोरातांनी एक दुसरी महत्त्वाची चूक केलेली आहे, ती म्हणजे हे सत्यजित तांबे, बाळासाहेब तांबे, दुर्गा तांबे यांनाच काय नगरपालिकेमध्ये बसवलं आपापले लोक, त्यांना तसं वाटलं की हा आमचा परिवार आहे.
आणि येथे टर्निंग पॉईंट हा कोणा कोणताही झालेला नाही. हा सगळा टर्निंग पॉईंट वसंतराव थोरात, वसंतराव देशमुख वसंतराव देशमुख यांनी धांदरफळला जी सभा घेतली त्या सभेमधील गोंधळामुळे हा सगळा म जनमत पाटलं हा एक भाग त्याच्यामधला महत्त्वाचा. कारण त्यांनी त्याला प्रत्युत्तर द्यायला नव्हतं पाहिजे, जा गाड्या जाळायला नव्हत्या पाहिजे आणि ते जर लाईटली घेतलं असतं तर हे थोरात सहजासहजी निवडून येत होतं, पण त्याचा इश्यू फार यांनी फार मोठ्या प्रमाणात केला. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे आपले सुजय विखे. आता सुजय विखे पडले त्यांच्यामुळं त्यांच्याकडे दोष तर तो भरपूरच आहे. त्यांनी आंबोऱ्याला सभा घेतली, आश्वीला सभा घेतली, तळेगावला सभा घेतली आणि शेवटी धांदरफळला जी सभा घेतली तर त्या सभेमध्ये वसंतराव देशमुखांनी जे भाषण केलं ते योग्य होतं असं काही म्हणायचं नाही आहे, कारण पण तरीही त्या सभेचा खूप मोठा असर या जनमतावर पडला. तेव्हा हे जे अमोल खताळ निवडून येण्यामध्ये एक दोन महत्त्वाची कारणं जी आहेत ती पहिली गोष्ट म्हणजे त्या सभेची कारणं, पहिली वसंतराव देशमुखच्या सभेची कारणं, दुसरं एका सुजय विखे यांनी जो प्रचार केला आणि लोकांच्या मनामध्ये त्यांनी एक आत्मविश्वास जागवला, काय नाही टायगर अभी जिंदा आहे आणि तुम्ही काय करू कोणाला घाबरू नका, मतदान करा, मी तुमच्या पाठीमागे आहे, असं साकूरच्या सभेमध्ये त्यांनी सुद्धा सांगितलं होतं. तो एक भाग. आणि तिसरा भाग त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा ही लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमुळं बहुसंख्य मतं जी दिली गेली ती कुणाला दिली गेली तर हे अमोल खताळ यांना मिळाली. कारण अमोल खताळ हे नाव कुठेही नव्हतो नव्हतं आणि हे खताळ जरी आता निवडून आलेले असले तरी त्यांनी ती थोडी संयमही अद्यापर्यंत पाळायला महत्त्वाचं आहे. कारण त्या काळापासून भाऊसाहेब थोरात आमदार असल्यापासून त्यांची आम्ही फिरकी घेतलेली आहे. आणि तसंच इतर जे लोक होते बा खताळ पाटील त्यांचंही आम्ही फिरकी घेतलेले आहेत आणि प्रत्येकाचं हे केलं तर लगेच हे अमोल खताळ आल्या आल्या लगेच असं बोलतात की याच्यामध्ये कृषी खात्यात देखील भ्रष्टाचार, हे कृषी मंत्री असताना कृषी खात्यात देखील भ्रष्टाचार झालेला आहे, याच्यामध्ये देखील भ्रष्टाचार झालेला आहे. अहो तो भ्रष्टाचार महत्त्वाचा नाही आहे किंवा एकमेकाचा सूड उगवण्याचं काम नाही आहे. आपण विकास कामाच्या जोरावर पुन्हा निवडून येऊ यासाठी ही एकच प्रयत्न करायचा आणि परत अहम परत त्याच्यामध्ये निर्माण होऊ द्यायचा नाही. यांनी हे मुलाखती वगैरे देऊ देऊ अशा पद्धतीने सांगितलं की जसं काय मीच त्याच्यामध्ये जॉईंट किलर आहे आणि माझ्यामुळंच तसं घडलं नाही.
तुमच्यामुळं घडलेलं नाही. तुम्हाला निवडून आणण्यासाठी हे फक्त तीन कारणीभूत आहे. अर्थात ह्या बाळासाहेब थोराताची वागणूकही थोडीशी वेगळीच होती. स्वकेंद्रित, म्हणजे अशा पद्धतीने मी, माझा कुटुंब, माझं परिवार, माझा मेवणा, माझी बहीण आणि एकंदरीत माझे कार्यकर्ते, त्यांना थोड्याशा दम देऊन हे करून ते करायचं, कारण माझ्या मला कोणी पराभूत करू शकत नाही, हा त्याचा आत्मविश्वास हाही त्यामध्ये महत्त्वाचा होता. आणि संगमनेरची जनता काय भयमुक्त झाली अशातला भाग नाही आहे. अर्धे लोक अजूनही त्या बाळासाहेब थोरातच्या बाजून आहेत. तुमच्याकडे फक्त दहा हजार लोक जास्त आहेत, एवढाच प्रश्न आहे. तर एकमेकाचा द्वेष न करता, एकमेकाचा अहमभाव न करता प्रत्येकाने एक समजदारीने वागून शहरातील, तालुक्यातील रस्ते एक चांगले करणे, पाण्याचा प्रश्न सोडवणे, त्यानंतर शहरामधील जे लोक आहेत ते ब बहुसंख्य मारवाडी भाग आहेत, त्याच्यामध्ये मुसलमान आहेत, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे लोक आहेत. तर ह्या सर्व जाती धर्माच्या लोकांना नगरपालिकेवर घ्या, नगरपालिकेचे अध्यक्ष करा, जिल्हा परिषद अध्यक्ष करा, त्याच्यानंतर पंचायत समितीचं अध्यक्ष करा, सगळं करा आणि तुमच्या बरोबरीने सर्वांना नेऊन जर तालुक्याचा तुम्हाला विकास करता येत असेल तर करा. कारण संगमनेरचा जुना पूल अजूनही तसाच आहे, अं आणि तो जोऱ्याकडे जाणारा रस्ता तोही तशाच पद्धतीचा आहे. अं आणि इकडं जर बघितलं तुम्ही साकूरपासून, साकूर मांडव्यापासून जर बघितलं, शिंदोडी तिकडून शिंदोडीपासून तुम्ही धरा, इकडं खांबा धरा, वरवंडी धरा, त्याच्यानंतर शिपलापूर पानोडीपासून धरा. पानोडीचे तर एका माणसाने ती जी विहीर आहे कशाची, अहिल्याबाईंनी टाकलेली जी विहीर आहे तीच बुजवली आणि तिथं शेत केलं, तिथं वरवंडीच्या ज्या घाटाच्या खाली जिथं आहे तिथं. तर हा जो भाग आहे, मग तिकडं सारोळे पठार असो किंवा तिकडं एक स साकूर असो किंवा मोदळवाडी असो, आंबोरे असो किंवा इकडं तळेगाव दाभाडे असो किंवा हे सगळे जे भाग आहेत, मग तिथं पेम पेम गिरी असो किंवा इतर तो ज सगळा जो भाग आहे दांदरफळच्या बाजूचा, म्हणजे अकोले नाक्यावरून पुढं जाणारा जो भाग रस्ता आहे तो अकोले नाक्यावरचा तो पूल आहे तो एक महत्त्वाचा. तर अशा छोट्या छोट्या सुधारणा करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये बैठक घ्यायच्या आणि परिसरामध्ये बैठक घेऊन येथे काय करता येईल हा एक बघायचं आहे ना. त्या डिग्रजचं एक देवस्थान आहे, त्याच्यानंतर जो वड आहे तो एक धार्मिक किंवा पर्यटन स्थळं विकसित करण्यासाठी प्रयत्न करायचे. अशा पद्धतीचं केलं तर ठीक आहे, नाहीतर मग शेवटी दाड सनेगाव हा भाग आहे तसाच तो होणार आणि आपल्याच लोकांना, आपल्याच कार्यकर्त्यांना वर्णी लावून हे करायचं नाही. आपल्याला विरोध करणारा माणूस आपण आपल्याकडं वळवणं याला त्याच्या आपल्या मा मतांनी त्याला आपल्याकडे वळवणं हे महत्त्वाचं आहे. आजकाल तर त्या बाळासाहेब थोरातावर एवढी टीका करण्याचं काम चाललं आहे की बस, आणि अमोल खताळ स्वतःला असे जॉईंट किलर म्हणायला लागलेत की बस असं की मीच केलं आणि माझ्यामुळं झालं आणि असं असं काही नाही आहे. तुमच्या पाठीमागे हे तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कुठली? एक लाडकी बहीण योजना, विखे पाटील आणि वसंतराव देशमुख, हे तीनच महत्त्वाचे कारण आहे. बाकीचे कुठले कारण आहे काय कारण नाही. फक्त दहा हजार मताचा फरक आहे. अर्धी जनता अजूनही बाळासाहेब थोरात यांच्या पाठीमागं आहे. झालं आता तर ह्या विकास कामावरच बोला फक्त तुम्ही, बाकी कशामध्ये बोला. वाहतुकीचा प्रश्न आहे, साखर कारखाना कारखाना आहे त्याच्यावर भाग घ्या, तो साखर कारखाना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करा. सह्याद्री शिक्षण संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न करा. पेटीट हायस्कूल कशा पद्धतीने चालतं ते करण्याचा प्रयत्न चाला. तुमची मुख्य मेन गल्ली किंवा तुमचे जे थिएटर आहेत, राजस्थान थे थिएटर आहे, गल्ली आहे, त्या नवीन केलेले नवीन केलेले केलेले रस्ते त्यांचे चांगल्या पद्धतीचं हे करण्यासाठी प्रयत्न करा. आणि एक आश्वी पुणे गाडी होती ती साकूर मार्गे मांडवा मार्गे जात होती, कान्हूर पठार वगैरे त्या मार्गे, ती परत चालू करा. दळणवळणाची व्यवस्था चांगली करा एक लक्षामध्ये, नाहीतर पहिली एकच गाडी होती आणि ती म्हणजे संगमनेर शिबलापूर मार्गे साकूर खालच्या मार्गे एकच, आणि वरची दुसरी संगमनेर चन्नापुरी मार्गे साकूर, अशा दोनच गाड्या होत्या. तर आता ही दळणवळणाची सोय करणं अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात निपक्ष पद्धतीने आम्ही काही मतं मांडत असतो. तर आमच्या या मतांना, या चॅनलला, A T M new world चॅनलला आपण जास्तीत जास्त स सहकार्य करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि यामध्ये येणाऱ्या सर्व जाहिराती ज्या असतील त्या जास्तीत जास्त पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. नंतर आम्ही या संदर्भातल्या अनेक मुलाखती आपणास दाखवू. तर या चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर आमच्या या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब लाख लाखोच्या संख्येने करा.